कारवाई करणार आहोत.
गौतम बुद्धाच्या विटंबनाची.
हा.
नंतर असं कळतं की मनोरुग्ण होता.
हा.
मनोरुग्ण बिरुग्ण काही नाही, कुलूप तोडून ही मूर्ती तोडण्यात आलेली विटंबना आहे.
पुरस्कार झालेला आहे,
हा देश गौतम बुद्धाचा आहे आणि या गौतम बुद्धाच्या देशामध्ये गौतम बुद्धाचा अपमान आंबेडकरी समोर कधी सहन केला जाणार नाही. याचा उद्रेक होण्याच्या पहिले तात्काळ आरोपी 2 घंट्याच्या आत
आज सापडले गेला पाहिजे, नाही तर आम्ही मोठ्या ऑफिसला जातो.
याचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही.
नाही तर आम्ही मोठ्या ऑफिसला जातो. जर तुम्ही आम्हाला न्याय देत नसेल तर आम्ही मोठ्या ऑफिसला जाऊन बसतो.
कळकळीची विनंती आहे.
ऐकून घ्या.
चाबी माझ्याकडे राहत होते. माझ्या घरावर हल्ला केल्यापासून चाबी ठोकलाई मी तिथे लावून घेत होते.
आता हे बघा, आता तुम्ही सगळे निघून जा, आम्हाला आमची कारवाई करू द्या.
आम्हाला 2 घंट्याचा निकाल लागेल का सर? 2 घंट्याच्या आत लागला पाहिजे.
100% निकाल लागणार बस.
आणि ते झालं मग.
तुम्ही आता सगळे पांगा इथं बाजूला.
का पांगायचं सर? का पांगायचं?
यंत्रणा आहे का?
बाजूला होऊ शकतो आपण, पांगायचं का होत?
याच्या मागे 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आपण चोरी
तरी काय करा.
महाराष्ट्रामध्ये 2024 इलेक्शन जवळ येताच या महाराष्ट्रामध्ये आमची अस्मिता असलेल्या तथागत गौतम बुद्धाच्या मूर्त्याची विटंबना व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये काही RSS, Bhajap, काही सत्ताधारी यांचा हात आहे का? महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडून त्यांना पाहायचं आहे का? याच्या मागे कोणची कोणची यंत्रणा आहे? स्थानिकचे कोणचे कोणचे भाजप, RSSचे नेते.